नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल आपण काय डिस्कस करणार आहोत ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंसं मोटिवेशन देणार आहे यूट्यूबबद्दल आणि यूट्यूबचे व्हिडिओजबद्दल. तर ते कसं बघा, बघा प्रत्येक वेळेस आता आपण आपल्या घरामध्ये म्हणजे किती फॅमिली मेंबर्स असतात, सर्व रिलेटिव्जमध्ये बोलते मी, तर त्याच्यातून प्रत्येकजण हा यूट्यूबवर असतो का फ्रेंड्स? तर अजिबात नाही. जर तुम्ही आता समजा माझं मी सांगते, ज्यावेळेस मी फर्स्ट व्हिडिओ क्रिएट केला आणि तो अपलोड करायचा होता त्यावेळेस माझ्या डोक्यात हा विचार होता की हा व्हिडिओ तर मी अपलोड करते, पण माझे मेंबर्स जे फॅमिली मेंबर्स आहेत ते किती लोकं बघतील आणि कसा रिस्पॉन्स देतील किंवा लोकांकडून आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळेल का, म्हणजे असे बरेचसे प्रश्न आपल्या डोक्यात येतात, तुमच्याही आले असतील, बरोबर की नाही? तर बघा असे प्रश्न असतात, पण मी तुम्हाला एक सांगेन की ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवर अपलोड करता त्यावेळेस या सर्व गोष्टींचा जर तुम्ही विचार केलात तर तुम्ही पुढे कधीच जाऊ शकणार नाही आणि कधीच यूट्यूबवर व्हिडिओ बनवू शकणार नाही. आता जेव्हा आपल्याला दुसरे लोकं बघणार तेच आपले व्ह्युअर्स असणार, त्यानेच आपला वॉच टाईम वाढणार, सबस्क्रायबर वाढणार आणि आपण पुढे जाणार, बरोबर की नाही? जर आपण हा विचार केला मी व्हिडिओ तर अपलोड करते पण माझा व्हिडिओ कोणी बघायलाच नाही पाहिजे, तर कसं काय? तर बघा आता जेवढे पण आपले ओळखीचे नातेवाईक असतील, फ्रेंड्स, फॅमिलीमध्ये जे पण असतील, ते प्रत्येकजण यूट्यूबवर असतात का? आणि त्यातून किती जण आता तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये किंवा तुमच्या ओळखीतले, म्हणजे आधीपासून जे ओळखतायत आणि नंतर यूट्यूबवर आलेले आहेत, असे किती लोकं आहेत हे तुम्ही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला आवडेल कळायला. पण बघा माझ्या फॅमिलीमध्ये तरी एक आहे आणि मी एक आहे, ठीक आहे. त्यामुळे म्हणजे आम्ही दोन जणी आहोत आणि आत्ता ते पण म्हणजे मी तरी आत्ता स्टार्ट केलेलं आहे. तर प्रत्येकाच्या फॅमिलीमध्ये यूट्यूबवर असतील असं नाही, त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा अजिबात विचार करू नका की मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर माझ्या फॅमिलीतल्या मेंबर्सने बघितलं तर काय होईल. पण मी खूप प्रॅक्टिकली बोलते, कारण मी स्वतः हे सर्व म्हणजे ट्राय केलं. मी माझ्या फॅमिलीमध्ये कोणाला यूट्यूब चॅनल स्टार्टिंगला शेअर केलं नाही की माझं यूट्यूब चॅनल आहे, मला सबस्क्राईब करा, बरोबर? तुम्ही ही चुकी करू नका. तर शेअर केलं नाही, मला बघायचं होतं की यांच्या म्हणजे यूट्यूबवरती माझा व्हिडिओ हा जातो का, कारण माझा टॉपिक वेगळा आहे, माझा कॉन्टेंट वेगळा आहे आणि यूट्यूबवर जे असतात तेच माझा व्हिडिओ बघतात, त्यामुळे त्यांना जातील असं मला वाटलं नव्हतं. आणि खरंच सांगते, अजून पण माझ्या फॅमिलीमधले असे काही मेंबर्स आहेत ज्यांना नाही माहीत मी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करते आणि माझे जवळपास 2000पर्यंत सबस्क्रायबर आता होणार आहेत. ठीक आहे. तर तुम्हाला पण मला हीच गोष्ट सांगायची, तुम्ही जर फेसलेस व्हिडिओ बनवता, कारण मी कसं बोलणार, मला लोकं हसतील, ठीक आहे. तुम्ही या गोष्टीचा विचार करू नका, तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ बनवा आणि नाही पोचत आता तुमचा जो टॉपिक आहे त्याच टॉपिकपर्यंत ते व्हिडिओ पोचणार. असं नाही की लगेच तुम्ही व्हिडिओ टाकला आणि तुमच्या सर्व फॅमिलीने ते बघितलं, असं नाही होत. जोपर्यंत तुम्ही तुमची लिंक चॅनलची शेअर करत नाही तोपर्यंत असं होत नाही. तर प्लीज मला तुम्हाला एकच रिक्वेस्ट करायची आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ बनवा, लवकरात लवकर चॅनल ग्रो होईल. एवढंच मला यात सांगायचं होतं की यूट्यूबवर Compitition आहे, तर कॉन्टेंट रिलेटेड Compitition आहे, पण पर्सन टू पर्सन अजून म्हणजे पूर्ण प्रत्येकाच्या घरामध्ये एक व्यक्ती जरी पकडला तरी एक व्यक्तीसुद्धा YouTubeवर नाही आहे. त्यामुळे तुम्हाला अजूनही संधी तुमची गेलेली नाही आहे. पण इथून पुढे YouTubeवर येणाऱ्यांची संख्या ही वाढत आहे, कॉन्टेंट वाढत आहे, नॉलेज वाढत आहे, सर्वच गोष्टींच्या Compitition ही वाढत आहे. त्यामुळे तुम्हाला जर चॅनल स्टार्ट करायचं असेल आणि हा विचार डोक्यात येत असेल की Compitition खूप जास्त आहे तर मी काय करावं, तर हा अजिबात विचार करू नका. तुमचा जो पण कॉन्टेंट आहे तुम्ही YouTubeवर अपलोड करायला स्टार्ट करा, बघा कशी तुम्हाला ग्रोथ मिळेल आणि तुमचं पण चॅनल नक्की एक दिवस मॉनिटाईज होईल आणि तुम्हालाही त्यातून पेमेंट नक्की मिळेल. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा, तेवढंच मोटिवेशन मिळतं मला पण पुढचा व्हिडिओ घेऊन येण्यासाठी. आणि जर चॅनलवर नवीन असाल फ्रेंड्स तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. Bye, thanks for watching.